मान्य श्री कृष्णाजी वाकडे साहेब, माजी जिल्हा परिषद सदस्य व शिवसेना भिवंडी तालुका संपर्क प्रमुख यांच्या निवासस्थानी पाच दिवसाचे गणपतीचे आगमन झाले आहे. दरवर्षी अनेक मान्यवर व नातेवाईकांची दर्शनास गर्दी असते. रोज सकाळी व संध्याकाळी आरती केली जाते. त्यानंतर महाप्रसादाचा लाभ घेतला जातो. तसेच मान्य श्री कृष्णाजी वाकडे साहेब आलेल्या मान्यवरांचे व ग्रामस्थांचे शालपुष्प गुच्छ देऊन स्वागतही करत असतात. तसेच त्यांचा छोटा परिवार मान्य श्री कृष्णाजी राघव वाकडे साहेब, माजी जिल्हा परिषद सदस्य सौ शालूबाई कृष्णाजी वाकडे, मान्य श्री किशोर कृष्णाजी वाकडे समाजसेवक, मान्य श्री सौ भाग्यश्री किशोर वाकडे, माजी सरपंच गुरगाव ग्रामपंचायत लोणार चौधरपाडा, आर प्रकाश कृष्णाजी वाकडे, कुमार विकास कृष्णाजी वाकडे, कुमारी देविका किशोर वाकडे, कुमारी दिव्या किशोर वाकडे तसेच मान्य श्री कृष्णाजी वाकडे साहेबांनी आपले मनोगत व्यक्त केले.
याही वर्षी गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि या गणपती बाप्पाच्या आगमनाने संपूर्ण महाराष्ट्रभर, संपूर्ण देशभर सर्व गणेश भक्तांनी आणि आनंदान आनंदामध्ये आणि गणेश गणेश उत्सव साजरा केला जातो. आणि तसंच आपल्या सर्व परिसरामध्ये, आमने लोणार परिसर असेल, भिवंडी तालुका असेल, ठाणे जिल्ह्यामध्ये सर्व भक्तांनी गणेश गणपतीचं पूजन अर्चन केलेलं आहे. आणि आज गौरी मातेचं पूजन आहे आणि या गौरी मातेने, गौरी माता म्हणजे लक्ष्मीचा अवतार आहे आणि शक्ती शक्तीच्या अवतारात आज आपल्या घरी गौरी माता येतोय आणि त्या गौरी मातेचे पूजन आपण सर्वजण करतो. आणि आज या ठिकाणी गणपतीच्या गणपती बाप्पांना मी एक साकडं घालतो की आपल्या सर्व गणपती भक्तांना चांगलं आयु आरोग्य लाभो आणि त्यांची भरभराटी हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सर्व नागरिकांना शुभेच्छा देऊन देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फलाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी कुमरा, चंदनाची मूर्ती, कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय पीतांबर फणीवर वंदना सरळ वक्र त्रिनेत्री नयना सहस्रामाचा वाटपाई करणा संकटी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. काल विशाल ब्रह्मांडी माला विषय कंठे काळा त्रिनेत्री ज्वाला लावण्य सुंदर मस्तकी बाला त्रिपुण्या निर्मल वाहे जुलजुला. जय देव जय देव जय स्वामी शंकरा. आरती ओ वाळो भावती ओ वाळो तुझ गौरा. जय देव जय कर्पूर गौरा भोला विशाला आतंकी पार्वती सोन्याच्या माला झुमरीचे श्रीखंड गेला ऐसा शंकर शोभे उमावलेला. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय देव देवी जय सागर मंथन केले रामाजी अंकिता सापडले देखो असुर पाषाण केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय देव. सुंदर वदनारी पंचानन मनमोहन सुंदरी षटकोटीचे बीज वाक्य उच्चारी रघु तिलक रामदासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय देव. हातावी विटोरी उभा वामन रखमाई शोभा पुंडलिकाच्या भेटी ब्रह्मा आलेला चरणी वाहे भीम उतरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे तुरंगा. जय देव जय देव. तुझी माला गळा काठी मृगाठी कासे पीतांबर कस्तुर लाठी देव सुवर ऐकेची भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे तुरंगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाथ चक्रपाला सुवर्णाची गमे वनमाला गळा राई रखमाबाई राणी या सकला ओवाळी तो राजा विठ्ठलाचा बळा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे तुरंगा. जय देव जय देव. वाळू वाऱ्याच्या कुरवंड्या येती चंद्रभागे मागे सोडण्या भेटी दिव्या पताका वैष्णव नाचती पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वृंदावनेची. जय देव जय देव जय पांडुरंगा हर पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे शिवगंगा. जय देव जय देव आषाढी कार्तिकी भक्त जनेची साधू जनेची चंद्रभागे माझे स्नान करती दर्शनेला मात्र कैवल्य. केशवजी नामदेव माधवजी नामदेव भावे वाडीची. जय देव जय देव जय पांडुरंगा हर पांडुरंगा. रखमाई वल्लभ राईच्या वल्लभा पावे शिवगंगा. जय देव जय देव दुर्गे दुर्गे वारी दुर्गे संसारी. आनंदाचे आंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाची वारी. आई पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी व महिषासुरमर्दिनी सुवर्णेश्वर तारी संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी पाहता तुझे नाही काही संकट बोले काही काही भक्तांचा पडलो प्रवाही चेतन भक्ता लागे पावसे लोळाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुवर्णेश्वर तारी संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न ते प्रसन्न होई राजा देशापासून थोडी थोडी बापाचा आंबे तुझ वाचून मग आशा नरहरी संकट देशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुवर्णेश्वर तारी संजीवनी. जय देवी जय देवी आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा देवती साधू संत मन वेदला माझा. आरती ज्ञान राजा लोभले ज्ञान जगी निज नैना विभोनी अवतार पांडुरंग नाम ठेविले ज्ञानी. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा देवती साधू संत मन वेदला माझा. आरती ज्ञान राजा गणकटे कटकरी उभ्या गोपिका नारी नारद कुंभर समगायन करी. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा देवती साधू संत मन वेदला माझा. आरती ज्ञान राजा अप्रगट हुआ बोले विश्वब्रह्माजी केले राम जनार्दनी चरणी मस्तक ठेविले. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा देवती साधू संत मन वेदला माझा. आरती ज्ञान राजा आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा. सच्चिदानंद मूर्ती सच्चिदानंद मूर्ती पाय लागली आम्हा. आरती तुकारामा रागमे सागरात पाषाण तारिले, तैसे तुकोबाचे, तैसे तुकोबाचे अभंग रचिले. आरती तुकारामा, आरती तुकारामा, स्वामी सद्गुरु रामा, सच्चिदानंद मूर्ती, सच्चिदानंद मूर्ती, पाय लागवी आम्हा. आरती तुकारामा. तुकिया तुलनेची समतुकाशी आले, म्हणून रामेश्वरी, म्हणून रामेश्वरी चरणी मस्तके दिले. आरती तुकारामा, आरती तुकारामा, स्वामी सद्गुरु रामा, सच्चिदानंद मूर्ती, सच्चिदानंद मूर्ती, पाय लागवी आम्हा. आरती तुकारामा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या तमेव, तमेव सर्व मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. केशवं राम नारायण जानकी नायकं रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.